उदगीर शहरातील बुद्ध विहाराचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून काम करणाऱ्या अधिकाऱ्यावर व गुत्तेदारावर तात्काळ कारवाई करून निर्माण होणाऱ्या परिस्थितीचे परिस्थितीवर बंधन घालण्याची मागणी संजय कुमार यांनी केली आहे.
नमो बुद्धाय, जय हिंद, जय संविधान. आम्ही या सर्वजण बहुजन विकास अभियानाची टीम या ठिकाणी आज विश्वशांती बुद्ध विहारला भेट द्याव्या ठिकाणी आलो आहोत. ते भेट देत असताना ते काम अत्यंत निकट झालं आहे अशी पूर्ण चर्चा उदगीरमध्ये आहे. चर्चाच काय सत्यता दाखवण्याचं काम अनेकांनी केलेलं आहे. जवळपास वीस वीस कोटी रुपये खर्च करून हे निकृष्ट काम एक वर्ष देखील केलेलं नाही. ह्याच्यामध्ये दोषी ठेकेदार आहेत, बीएमसीचे अधिकारी आहेत. त्यांची मागणी आहे बहुजन विकास अभियानची, वीस कोटी रुपये खर्च करून जर इमारत गळत असेल, इमारतीला भेगा पडत असतील, जागतिक लेवलला इमारतीचं नाव गेलं, देशाचे आदरणीय महामहिम राष्ट्रपती या ठिकाणी आल्या, त्यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन झालं आणि असं होत असताना जर या इमारतीला गळती लागत असेल तर हे शोभनीय काम त्या गुत्तेदाराने केलेलं आहे. मग त्या गुत्तेदारावर आणि त्या बीएमसीच्या अधिकाऱ्यावर, जे कोणी देखरेख अधिकारी होते त्या सर्व तात्काळ फसवणुकीचा गुन्हा दाखल पाहिजे. कारण समाजाचा एक असे स्थान आहे, त्याला फसवण्याचं काम याने केलंय. जनतेला फसवलं, समाजाला फसवलं, शासनाला फसवण्याचं काम आहे ठेकेदाराने आणि अधिकाऱ्याने केलंय. म्हणून यांच्या तात्काळ फसवणुकीचा गुन्हा दाखल पाहिजे. जनतेच्या पैशावर दरोडा टाकण्याचं काम यांनी केलेलं आहे. आज आंध्याची सर्व कामं अंध आहेत, सगळे कामं आहेत. पंचायत समिती असेल, बीएमसी असेल, तहसीलदार तहसीलचं कार्यालय असेल, उपजिल्हाधिकारी कार्यालय असेल, सर्व काय त्यांच्या बांधलेल्या कार्यालयाला आज तडे जात आहेत, गळती लागलेली आहे. म्हणून मुळात कामच सर्व निकृष्ट आहेत. म्हणून अंड्याच्या सर्व कामाची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना काय यादीमध्ये टाकले पाहिजे. आज सर्व गुजरात बोंबा मारतायत, अंडे बोंबा मारताय, बिलं मिळत नाही, मिळत नाही. आणि तुम्ही कामच नीट करताय, बिलं कशी मिळतील? पण शासनाला माझी विनंती आहे, वीस कोटी रुपये खर्च करून या इमारतीचं काम झालेलं आहे, या वास्तूचं काम झालेलं आहे, जोपर्यंत विहाराचं काम झालेलं आहे याची जोपर्यंत चौकशी होणार नाही आणि याचं बिल देण्यात येऊ नये आणि बिल दिलं असलं तरी ते शासनाने वसूल करावं. या बौद्ध विहाराचं काम अत्यंत चांगल्या दर्जाचं पुन्हा एकदा करण्याचं काम या ठेकेदाराला करायला लावावं, ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. आम्ही सातत्याने या ठिकाणी सातत्याने विरोध करत राहणार आहोत, कारण त्या विरोध विरोधासाठी विरोध नाही, त्या गोष्टी वाईट करतायत, त्याला बहुजन विकास अभियान सातत्याने विरोध करत आलाय आणि करत राहणार आहोत. आम्ही कदापि राजकारण वगैरे केलं नाही, आम्हाला राजकारणाची गरज नाही, आम्हाला कुठे पक्षाची गरज नाही, कुठे बाजू देणे गरज नाही. आम्ही विरोध म्हणून विरोध करणार नाही, चांगल्या गोष्टी चांगलं म्हणणार आणि.